नमस्कार. आज परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील वार्ड क्रमांक 1 दहीखेड या ठिकाणी जे प्रशाला शाळा आहे, त्या शाळेमध्ये आज जे शालेय समितीचं इलेक्शन होतं, निवडणूक होती, सर्व सदस्यांनी त्याची निवड केली आणि अध्यक्ष झाले. तर जाणून घेऊ की सर, तुम्ही एक शिक्षण तज्ञ झाला आहात, तुमच्या पण विरोधात जे की दत्ता उगले होते त्यांचा पराभव झाला आणि तुमचा विजय झाला, काय सांगाल?
धन्यवाद. आपण जो दत्ता उगलेचा पराभव झाला असा शब्द वापरला की काय मला तेवढा उचलेला नाही. लोकशाही प्रक्रिया आहे. आज माझी निवड झाली, उद्या पुढच्या वर्षी दत्ता उगलेची निवड होईल, त्याचं मी पुढच्या वर्षी अभिनंदन करेन. पण शालेय समितीच्या समितीवर शिक्षण तज्ञ म्हणून निवड झाली याचा मला प्रचंड आनंद आहे. कालपासून आम्ही याच्यासाठी तयारी सुरू केली होती की मला फक्त शालेय शिक्षण समितीच्या शिक्षण तज्ञ पदावर यायचं होतं, परंतु आम्ही आमच्या म्हणजे सदस्यांच्या जोरावर आम्ही आमचा अध्यक्ष निवडून आणू शकलो याचा मला प्रचंड आनंद आहे. आज शालेय शिक्षण समितीमध्ये येण्याचा उद्देश म्हणजे हे काय हारतुरे घेणं आणि मिरवणं ह्याच्यासाठी नाही आलो. मी इथं मुलीमध्ये असताना शालेय शिक्षण जी मुलं आहेत त्यांच्याकडे बोलत असताना त्यांच्या जे काही समस्या वगैरे मला समजायच्या, ते बोलत असताना जे काही समस्या मला कळायच्या, त्या समस्यांच्या सोडवणुकीसाठी आज आम्ही इथं आलो. आणि अध्यक्ष सुद्धा लक्ष देण्याचा प्रयत्न करतील. अध्यक्ष कृष्णा सोनवणे आणि त्यांच्या पत्नी निवडून आलेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. मस्की सर आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. तर ते आणि आम्ही मिळून शालेय समिती चांगल्या पद्धतीनं सांभाळू आणि शाळेचा विकास करण्याचा प्रयत्न करू असं मी सर्व ग्रामस्थांना आश्वासन देतो. कारण निवडणुकीमध्ये दोन गट होते असं म्हणजे उघड जरी दोन गट नसले तरी सुद्धा अशा सुप्त अवस्थेमध्ये काही दोन गट होते. तर मी दुसऱ्या गटाला आश्वासन देऊ इच्छितो की कुठल्याही प्रकारचं शाळेमध्ये नुकसान होणार नाही. जे काय होणार आहे ते इथून पुढे प्रगती शाळेची होणार आहे. कारण आतापर्यंत शिक्षण तज्ञ म्हणून सुद्धा जी काही माणसं या पदावर आले किंवा शिक्षण समितीमध्ये सुद्धा ज्यांची कुणाची निवड झाली त्यांना शिक्षणाचा गाभाच इतकासा फारसा त्याच्याबद्दल काय अभ्यास नव्हता. शिक्षणामध्ये काय सुधारणा व्हायला हव्या, आतापर्यंत GR काय आलेले आहेत, नवीन नियम काय आहेत, त्याच्याबद्दल त्यांना फारशी काय गांभीर्यानं माहिती नव्हती. त्याच्यामुळे त्यांची इच्छा असून सुद्धा ते फारसा काही प्रयत्न शाळेच्या विकासाचा करू शकले नाही. तर आज जी काही शाळा आहे, देशमुख सरांनी जी काही शाळा इथपर्यंत, शाळेचे मुख्याध्यापक देशमुख सरांनी जी काही शाळा इथपर्यंत आणलेली आहे तिला आम्ही शालेय समितीच्या वतीनं निश्चित पुढे नेण्याचा प्रयत्न करू. जे काही शाळेमध्ये आहे त्या गोष्टींचा विकास करणं आणि ज्या काही शाळेमध्ये गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी बाहेरून आणून शाळेपर्यंत पोहोचवणं आणि त्यामार्फत आपल्या पाल्यांचा विकास करणं हेच आमचं ध्येय राहणार आहे असं मी म्हणजे अध्यक्षांच्या वतीनं सुद्धा आणि शिक्षण तज्ञ म्हणून सुद्धा मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो. त्यातली त्या सुप्त अवस्थेचा दुसरा गट होता की ज्यांना अशी नाराजी होती की बाबा हे ना तर भीमगडच्या बाउंड्रीवरचे माणसं आहेत, हे नंतर भीमगडवाला आम्हाला भीमगडवाले म्हणत नाही, दहीखेड म्हणा, असं जे काही ही परिस्थिती आहे, तर एक प्रकारचा अविश्वास मी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इलेक्शनच्या जे काही सुरुवातीचा फेज होता त्या फेजमध्ये मी अनुभवला, मी पाहिला. मी मानसशास्त्राचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे माणसाच्या मनामध्ये काय चाललंय ह्याचा अभ्यास करणं, ते भापणं, हे मला याचा मला अभ्यास आहे, ते मला आवडतं आणि त्यामुळे मी हे भापलं होतं. तर मी यांनाही विशेष आश्वासन देऊ इच्छितो की तुमची मुलं म्हणजे आमची मुलं आहेत, माझं तर मुलंच नाही आणि माझं मूल नसल्यामुळे शिक्षण तज्ञ या पदामार्फत मी या शिक्षण कमिटीमध्ये आलेलो आहे, दाखल झालेलो आहे. तर हा विकास होणार आहे, सर्वांनी असा विश्वास ठेवावा की शाळेचा विकास होणार आहे आणि आपल्या मुलांचा सुद्धा विकास होणार आहे. आपल्या मुलांना आजपर्यंत अशी परिस्थिती आहे की मी जे काय मुलांना भेटलेलो आहे आतापर्यंत त्यांना भागाकार येत नाही, त्यांना गुणाकार येत नाही. सहावीच्या मुलाला गुणाकार आणि भागाकार ह्या सोप्या प्रक्रिया आल्याच पाहिजे. किमान 2 अंकी, 4 अंकी, गुणाकार, भागाकार ह्या गोष्टी आल्या पाहिजे. दुसरी अशी गोष्ट आहे की वर्गावर शिक्षक बदलण्याची प्रक्रिया व्हायला पाहिजे. तासानंतर प्रत्येक वर्गाला शिक्षक बदलला गेला पाहिजे. आजपर्यंत काय व्हायला लागलं इथं आजच्या शाळेमध्ये मी जसं ऐकलंय की त्या पद्धतीनं आतापर्यंत एकच शिक्षक आहे जे जे पूर्ण तासाला शिकवते. परंतु काही शिक्षक असे असतील ज्यांचं इंग्रजी चांगलं असेल, काही शिक्षक असे असतील ज्यांचं गणित चांगलं असेल, त्यांनी ज्यांना गणित चांगलं जमतं त्यांनी सगळ्याच वर्गांना गणित शिकवण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे तासा अदलून बदलून झाले पाहिजे, एका शिक्षकानं संपूर्ण वर्ग शिकवला पाहिजे.
हो सर, मला एक म्हणायचं की जे की विद्यार्थ्याला खाऊ दिला जातो, जे की तांदूळ असन काय असन जे खाऊ दिला जातो, ते खाऊ जवळपास किती ग्राम दिला जातो, काय माहिती आहे का तुम्हाला?
हो, त्याच्याबद्दलचा मी फारसा काय अभ्यास केलेला नाही, परंतु मी मुख्याध्यापक सरांच्या खोलीमध्ये गेलेलो असताना तिथे एक पोस्टर वाचलेला आहे, त्याच्यामध्ये स्प्राउट्स आम्ही विद्यार्थ्यांना दररोज देतो असं लिहिलेलं होतं. आता अडचण अशी आहे, स्प्राउट दररोज देतो, परंतु मी जसं विद्यार्थ्यांना विचारलं तसं मला स्प्राउट म्हणजे मोड आलेले धान्य जे आहे
सर, मला काय वाटतं माहिती आहे का, जवळपास एका विद्यार्थ्याला 35 ग्राम खाऊ दिला जातो, पण आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी 35 ग्राम खाऊ भेटतो का नाही की विद्यार्थ्याला हे माहिती नाही. काय सांगू?
नाही आतापर्यंत, एकच मिनिट, आतापर्यंत जर आपलं असं म्हणणं आहे की आतापर्यंत 35 ग्रॅम खाऊ मिळत नसेल तर 35 ग्रॅम ही फार अल्प प्रमाण आहे. 35 ग्रॅमच नाही तर त्याला 100 ग्रॅम तरी खाऊ निदान मिळाला पाहिजे आणि तो दर्जेदार खाऊ मिळाला पाहिजे. खिचडीमध्ये नुसतं पाणी टाकलेलं पिकल्यासारखी खिचडी नाही, तर दर्जेदार प्रकारची खिचडी मिळाली पाहिजे. बरं, अडचण काय आहे ह्याच्यामध्ये की शासन शाळेला या कामाला लावते की तुम्ही मुलांना खाऊ दिला पाहिजे आणि खाऊ देणं मुलांसाठी अत्यावश्यक आहे, मुलांना खाऊ मिळालाच पाहिजे. परंतु अडचण अशी आहे की शाळेला शासन या संदर्भात सर्व काही सुविधा पुरवित नाही, जसं की मनुष्यबळ पुरवित नाही, जसं की पैसा पुरवित नाही. तर ह्याच्या संदर्भात सुद्धा ह्या समस्येवर सुद्धा उत्तर देणं गरजेचं आहे. तर आम्ही शालेय कमिटीच्या माध्यमातून निव्वळ प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न नाही, तर प्रशासनाला म्हणजे शालेय प्रशासनाला बाहेरून मदत कशा पद्धतीने करून देता येईल आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीला, जेणेकरून स्प्राउट्स जे आहे म्हणजे मी कडधान्य, त्याला मी स्प्राउट्स हा शब्द वापरतोय, कडधान्य हे प्रोटीन्स आहेत. त्या कडधान्य म्हणजे 100 ग्रॅम प्रोटीन कडधान्यामध्ये 100 ग्रॅम प्रोटीन्स आपल्या लेकरांना मिळणार आहे. कारण इथं जो काही शिकणारा, ह्या दहीखेडच्या शाळेमध्ये शिकणारा जो काही वर्ग आहे तो अत्यंत कष्टकरी वर्गाची मुलं आहे. म्हणजे काम पे जाएंगे शाम को खाएंगे अशी परिस्थिती असलेले लोक इथे लोकांची मुलं इथे शिकत आहे. ते प्रोटीन्सयुक्त आहार त्यांच्या पाल्याला देऊ शकत नाही. तर हे जे स्प्राउट्स आहेत, या स्प्राउट्स मधून 100 ग्रॅम प्रोटीन्स मिळते. म्हणजे त्यांची दिवसाची जी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्तीचे प्रोटीन्स त्यांना या स्प्राउट्स मधून मिळते, म्हणजे या कडधान्यातून मिळते. तर आमचा असा प्रयत्न असेल की तुम्ही जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे की आहार बरोबर मिळत नाही, 35 ग्रॅम मिळत नाही, तर 100 ग्रॅम मिळाला पाहिजे. आणि जसं काही शासनाचा नियम आहे त्या त्या दर्जाचा शासनाच्या नियमाप्रमाणे मिळाला पाहिजे, मिळणार असा आमचा शालेय समितीच्या माध्यमातून प्रयत्न असेल आणि आम्ही तो निकरानं प्रयत्न लावून धरू याबाबत. कारण कसं आहे की तुम्ही मग मी ग्रीसचं उदाहरण दिलं आणि आता मी परत ग्रीसचं उदाहरण देतो. ज्यावेळेस प्लेटोची शाळा भरायची, म्हणजे हे प्लेटो, अरिस्टॉटल, सॉक्रेटिस हे आतापर्यंतच्या इतिहासामधले सगळ्यात शहाणे माणसं समजले जातात. ह्यांची ज्यावेळेस शाळा भरायची त्यावेळेस ती शाळा अशी असायची की शिक्षक आणि विद्यार्थी अगोदर व्यायाम करायचे, तर अगोदर शरीर बनवायचे आणि नंतर बुद्धी बनल्या जाते आणि नंतर मग शिक्षण घ्यायचं, अशी ती पद्धत असायची. तर आमच्या तुमचा जो काही प्रश्न आहे त्याला मी असं उत्तर देतो की आमच्या लेकरांचं शरीर सुद्धा ह्याच शाळेमधून बनलं पाहिजे आणि आमच्या लेकरांचा बौद्धिक विकास सुद्धा ह्याच शाळेतून बनला पाहिजे, झाला पाहिजे, असा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर, तुम्ही गावातले पोलीस पाटील आहात, बरोबर आहे का? तुम्ही पोलीस पाटील असताना गावातले तुमच्या मार्गदर्शनाखाली हे सगळी शालेय समिती निवडणूक पार पडते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय नाही, सगळे पूर्ण शांततेत झालेली आणि सगळ्यांच्या मते बिनविरोध कृष्णा सोनवणे यांची निवड झालेली अध्यक्षपदी आणि उपाध्यक्ष मोहन शिवाजीराव यादव यांची विरोध निवड झाली आणि शिक्षण तज्ञ म्हणून चंद्रशेखर किरवले यांची निवड झालेली आहे. फार सगळे शिक्षण तज्ञ आहेत आणि चांगल्या प्रकारे शाळेची हे करून.
पाहिलं तुम्ही, ह्या शाळेमध्ये अशी छोटीशी एक निवडणूक घेण्यात आली होती. छोट्यापासूनच मोठ्यापर्यंत इलेक्शन मध्ये घेतलं जातं. या त्याच माध्यमातून आज जे वोटिंग झाली, एका एका मताची किंमत जे सदस्य आणि अध्यक्ष उभा टाकले होते त्यांनाच कळाली. तर इथनं पुढच्या पण ज्या की आपण पाहतो की विधानसभा असेल, नगर परिषद असेल, अशाच प्रकारे इलेक्शन होत असतं. मी महादेव नरोटे, आपण.